ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. चारचाकी गाडी चालकाने भरधाव वेगाने वाहन चालवून एक्सेस स्कूटीला धडक दिली. यात पती पत्नीचा जागीच मृत्यू झाला, तर मुलगी जखमी झाली आहे. हा अपघात उरण रेल्वे स्टेशन गेट समोरील बोकडविराकडून उरणकडे जाणाऱ्या रस्त्यालगत उरण रेल्वे स्टेशन गेटजवळ झाला. या प्रकरणी उरण पोलीस ठाण्यात कार चालक जय चंद्रहास घरत, राहणार म्हातवली उरण, याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. 6 एप्रिल रोजी रात्री 10:45च्या सुमारास उरण रेल्वे स्टेशन गेट समोरील बोकडविराकडून उरणकडे जाणाऱ्या रस्त्यालगत उरण रेल्वे स्टेशन गेटजवळ क्रेटा कार क्रमांक MH 46 BV 5000 वरील चालक जय चंद्रहास घरत याने भरधाव वेगाने वाहन चालवले आणि ॲक्सिस स्कूटी क्रमांक MH 43 AA 1459 वरील चालक पवित्र मोहन बराल वय 40, त्यांची पत्नी रश्मिता पवित्र बराल वय 37 आणि लहान मुलगी परी पवित्र बराल यांना ठोकर मारून अपघात केला. या अपघातात पवित्र बराल आणि रश्मिता बराल या पती पत्नीचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांची मुलगी परी पवित्र बराल ही जखमी झाली. त्यानंतर कोणतीही वैद्यकीय मदत न करता जय घरत याने RPF police constable Atul Chavan यांच्याशी हुज्जत घातली आणि त्यांच्या गालावर चापट मारून कॉलर पकडली व धक्का देऊन पडलेले मृतदेह हटव असे बोलून तेथे लोकांशी देखील हुज्जत घातली व अपघाताची खबर न देता पळून गेला. या प्रकरणी उरण पोलीस ठाण्यात क्रेटा कार क्रमांक MH 46 BV 5000 वरील चालक जय घरत याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.